ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण पाहणार आहोत. अखेर आता अर्जुन आणि सायलीने खूप मोठा धमाका करत रविराजांच्या समोर सत्य घेऊन येत त्यांच्या साथीने महिपतीचा सुमडीत चांगलाच कार्यक्रम केलेला असतो आणि त्याचबरोबर सत्याचा विजय करून प्रतापला निर्दोष मुक्त सिद्ध केलेलं असतं. अखेर आता अर्जुन सायलीच्या त्या पुराव्यांच्या धमाक्याने कोर्टात सुभेदार रविराज त्याचबरोबर चैतन्य सुद्धा झटक्यात डोळे उघडलेले असतात आणि महिपतीला ज्याची दूर दूर तक कल्पना सुद्धा नव्हती असाच मोठा धमाका करत अर्जुनने त्याला जेलमध्ये पाठवलेलं असतं. अखेर आता महिपतीच्या काळ्या कर्मांचा कोर्टात पाडा वाचत कोर्टासमोर सत्य घेऊन येत त्याला कारावासाची शिक्षा झालेली असते. परंतु इथे आता अर्जुन आणि सायली या सर्व प्रकरणामध्ये रविराजांची साथ कशी घेणार आणि अर्जुन सायलीची साथ देण्यासाठी रविराज का तयार होणार? त्यानंतर कोर्टात जाताच अर्जुन आता त्या पेनड्राईव्हच्या पुराव्याचा धमाका करत कोर्टाला सत्याची जाणीव करून देत प्रतापला निर्दोष सोडवताच कोर्ट महिपतीला कोणती शिक्षा सुनावणार आणि त्यानंतर चैतन्य साक्षीची साथ सोडून स्वतःच्या चुकीची जाणीव होत तो परत सुभेदारांकडे आणि अर्जुनकडे परत येणार का हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आता रविराजांनी खूप मोठा कोर्टात बॉम्ब फोडलेला असतो की ते स्वतः ही केस न लढता त्यांनी ही केस स्वतःहूनच अर्जुनच्या हाती सोपवली आहे. कारण महिपतीच्या विरोधात अस दिलेला संतोषने खूप मोठा पुरावा, याच पुराव्याच्या जोरावरती अर्जुन आता कोर्टात अशी काय केस फिरवणार असतो की ज्यामुळे महिपती आणि साक्षीने टाकलेले सगळे फासे आता उलटे पडणार असतात. हा पेन ड्राईव्ह आणि सायलीची साक्ष या दोन महत्त्वाच्या पुराव्यांच्या आधावर आधारावरच अर्जुन आता कोर्टामध्ये सत्याचा विजय घडवून आणणार असतो. अर्जुन जेव्हा कोर्टात ही केस लढण्यासाठी आलेला असतो तेव्हा साक्षी आणि महिपतीचे धाबे दणाणलेले असतात. तर साक्षी महिपतीला म्हणत असते, अण्णा हे दोघे जण एकत्र कसे काय येऊ शकतात? इतके दिवस तर यांच्यामध्ये किती भांडणे वाद होत होती. अर्थात ती आपणच लावलेली एक आग होती, परंतु ती आग अचानक विझलीच कशी असेल? आता रविराजांनी स्वतःहून ही केस अर्जुनच्या हाती सोपवली आहे या गोष्टीवरती खरं कोणाचाही विश्वास बसत नसतो. तर जो प्रश्न साक्षीला पडलेला असतो तोच खूप मोठा प्रश्न सुभेदार महिपती सा नागराज आणि प्रियाला सुद्धा पडलेला असतो की अर्जुन आणि रविराज एकत्र कसे काय आले? महिपती, साक्षी आणि प्रिया नागराज यांना कधी स्वप्नातही वाटलेलं नव नसतं असं दृश्य आता कोर्टात त्यांच्यासमोर उभं राहिलेलं असतं. कारण रविराज आणि अर्जुन दोघेही एकत्र येत सुमडीत आता महिपती नावाच्या राक्षसाचा चांगलाच कार्यक्रम करणार असतात.
तर अर्जुन आता स्वतःच्या हेअरिंगला सुरुवात करतो. तो कोणालाही काही भनक न लागू देण्यासाठी तो पहिल्यांदा प्रतापला प्रश्न विचारतो. तो प्रतापला म्हणतो की या सर्व प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः म्हणताय की तुम्ही इथे खूप इमानदारीने स्वतःचं काम पूर्ण केलं आहे आणि या प्रकरणामध्ये नक्कीच तुम्हाला कोणी ना कोणीतरी अडकवलं आहे. मग तो अडकवणारा कोण आहे? असा म्हणजे तुमचा कोणी दुश्मन वगैरे आहे का ज्याच्यावरती तुमचा संशय आहे? तेव्हा प्रताप अर्जुनला सांगतो की नाही, माझा अजिबात कोणावरतीच संशय नाही. तर त्यानंतर अर्जुन कोर्टात जज साहेबांना सांगायला लागतो की माय लॉर्ड, मी या साक्षीदाराची आधी नाव इथे नोंदवलेलं नव्हतं, परंतु या केसला एक वेगळी दिशा या साक्षीदाराच्या साक्षीमुळेच मिळणार आहे आणि त्या साक्षीदाराचं नाव आहे सायली अर्जुन सुभेदार. आता सायलीचं नाव अर्जुनने घेता क्षणी सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. तर प्रियाची भंबेरी उडाली असते. प्रिया खूपच घाबरून गेलेली असते, कारण प्रियाला ज्या गोष्टीची भीती वाटत असते नेमकं तेच सर्व काही तिच्यासमोर घडत असतं. खरं तर अर्जुन एक वेगळाच गेम खेळलेला असतो. सर्वांना गाफील ठेवून अर्जुन एक असा सापळा रचलेला असतो की ज्यामधून महिपती या प्रकरणातून बाहेर पडूच शकणार नाही. तर त्यानंतर जेव्हा सायली विटनेस बॉक्समध्ये येते तर अर्जुन आता सायलीला सांगतो की मिसेस सायली, तुम्ही आता घडलेले सर्व काही प्रकरण कोर्टाला सविस्तर सांगा. तेव्हा सायली सांगायला लागते की ज्यावेळी मी मार्केटमध्ये गेले होते तेव्हा मी त्या संतोषदादाच्या मुलीला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं आणि त्यानंतर मी स्वतः तिला दवाखान्यात घेऊन गेले आणि जर तिला वेळेवर दवाखान्यात उपचार झाले नसते तर तिच्या जीवाला धोका होता. आणि त्यानंतर जेव्हा संतोषदादाला स्वतःच्या चुकीची जाणीव झाली होती तेव्हा संतोषदादांनी स्वतः मला त्यांच्या घरी बोलवलं होतं आणि महिपती शिकरेच्या विरोधात म्हणजे बाबांना या ड्रग्स नार्कोटिक्स प्रकरणामध्ये ज्या कोणी माणसाने अडकवलं त्याच्या विरोधात असणारा खूप मोठा पुरावा संतोषदादांनी माझ्या हाती सोपवला होता. तर अर्जुन परत एकदा सायलीला मुद्दाम प्रश्न विचारतो आणि तिला म्हणायला लागतो की मग तो पेनड्राईव्ह कुठे आहे? तेव्हा सायली सांगायला लागते की काय आहे ना, मी जेव्हा संतोषदादांकडून तो महत्त्वाचा पुरावा घेऊन येता क्षणी मला काही गुंडांनी माझ्यावरती हल्ला केला आणि त्यानंतर किडनॅप करून ते मला घेऊन गेले होते. आता सायली किडनॅप झाली हा खूप मोठा बॉम्ब जेव्हा कोर्टात फुटतो तेव्हा सुभेदारांना मोठा धक्काच बसतो, कारण अर्जुनने सर्व काही खोटं कारण सुभेदारांना सांगितलेलं असतं. खरं तर अर्जुनने हा खेळ बुद्धीने रचलेला असतो, कारण हे सर्व प्रकरण गुपित ठेवून अर्जुनला खऱ्या सूत्रधारापर्यंत पोहोचायचं असतं. तर अर्जुन परत सायलीला प्रश्न विचारत म्हणतो की तुम्ही डायरेक्ट महिपती शिकरे यांचं नाव घेताय, नक्की तिथे झालं काय होतं हे कोर्टाला सविस्तर सांगा. तेव्हा सायली म्हणते की त्या गुंडाने माझ्यावरती हल्ला केला, किडनॅप करून ते डायरेक्ट मला महिपती शिकरे यांच्या घरी घेऊन गेले होते. तेव्हा त्यांनी मला एका अडगळीच्या खोलीमध्ये खुर्चीला बांधून ठेवलं होतं आणि त्यानंतर माझे डोळेसुद्धा बांधून टाकले होते. तेव्हा इकडे चैतन्याला ते घडलेला प्रसंग आठवायला लागतो की चैतन्याला अडगळीच्या खोलीमध्ये कशाचा तरी वेगळा आवाज आला होता आणि तो जेव्हा ते काय आहे पाहण्यासाठी निघालेला असता क्षणी साक्षी तिथे आली होती आणि साक्षीने चैतन्याला त्या खोलीपर्यंत जाऊ दिलेलं नसतं. तर महिपती शिकरेने चैतन्याला खोटं कारण सांगितलेलं असतं तिथे की पायपिंगचं पाईपाचं काम चालू आहे. तर त्यानंतर सायली सांगायला लागते की परंतु ते खूप घाबरले होते कारण मी किडनॅप झाले आहे आणि त्या किडनॅपिंगमध्ये त्यांचा हात आहे याचा याची भनक खरं तर अर्जुन सरांना आधीचीच लागली होती, परंतु अर्जुन सर त्यांना सोडणार नाही या भीतीनेच त्यांनी मला एका वेगळ्या ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु ऐनवेळी अर्जुन सर आले आणि त्यांनी माझा जीव वाचवला, नाहीतर या महिपती शिकरेने माझा जीव घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला असता. आता सायलीची साक्ष ऐकता क्षणी सुभेदारांच्या पायाखालची जमीनच सरकते. सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर साक्षी, महिपती, प्रिया, नागराजची भंबेरी उडालेली असते आणि त्यांचे धाबे दणाणलेले असतात. ते चौघेही आता कोर्टात मान खाली घालूनच बसलेले असतात. तर त्यानंतर अर्जुन आता सायलीला बसण्यासाठी सांगतो आणि अर्जुन आता कोर्टाला विनंती करतो आणि महिपतीला कटघऱ्यात बोलवतो. जेव्हा महिपती कटघऱ्यात आलेला असतो तेव्हा अर्जुन त्याला प्रश्न विचारत म्हणतो की ज्या दिवशी सायली सुभेदार किडनॅप झाल्या होत्या त्या दिवशी तुम्ही कुठे होता? तेव्हा महिपती सांगतो की मी एका साईटचं काम पाहण्यासाठी गेलो होतो. तर अर्जुन महिपतीला म्हणायला लागतो की तुम्ही यामध्ये सर्व प्रकरणामध्ये संशयित गुन्हेगार आहात, हे सर्व काही घडवून आणण्यासाठी तुमचा हेतू काय होता? तेव्हा लगेच महिपती अर्जुन समोर हात जोडतो आणि म्हणायला लागतो, काय अर्जुन सर, काय बोलताय तुम्ही? अहो प्रताप सर सरांसोबत आमचे व्यवहारिक संबंध आहेत ना, आणि एवढ्या देवमाणसाला मी कसा काय अडकवू शकतो? तेव्हा अर्जुन टाळ्या वाजवायला लागतो आणि ग्रेट जोक म्हणतो. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, तुम्ही सर्व सांगताय की पुराव्यांच्या आधारे मी सिद्ध करून दाखवू, तरी सुद्धा आता महिपती स्वतःच्या तोंडून शब्द फोडायला तयारच नसतो. तेव्हा महिपती अर्जुनला म्हणायला लागतो की अर्जुन सर, जर तुमच्या वडिलांना म्हणजेच प्रताप साहेबांसारख्या देवमाणसाला या प्रकरणात अडकवायचंच असतं तर स्वतः जामीन कशासाठी दिला असता मी? तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की युअर जज साहेब, हा जो पेनड्राईव्ह सायलीला मिळालेला होता, जेव्हा सायली किडनॅप झाली तेव्हा तिथेच असलेल्या एका बाईकच्या पॉकेटमध्ये तो पेनड्राईव्ह सायलीने लपवला होता आणि कालच आम्ही दोघांनी संधी साधून तो पेनड्राईव्ह परत मिळवला आणि हाच खूप मोठा पुरावा आहे महिपती शिकरे हे खोटं बोलत असल्याचा. आणि त्यानंतर अर्जुन आता संतोष आणि महिपतीमधल्या त्या दोन तीन कॉल रेकॉर्डिंग कोर्टाला दाखवतो की ज्यामध्ये महिपतीने संतोषला धमकी दिलेली असते की जर त्याने प्रतापच्या बाजूने साक्ष देऊन महिपतीला अडकवण्याचा प्रयत्न केला तर तो त्याच्या पूर्ण कुटुंबाला सुद्धा संपवायला मागे पुढे बघणार नाही. आणि या प्रकरणामधून एवढंच अर्जुनने सिद्ध केलेलं असतं की स्वतः महिपती शिकरेने हे ड्रग्स नार्कोटिक्स प्रकरण प्लॅन केलं, त्यामध्ये प्रतापला अडकवलं आणि त्यानंतर या प्रकरणामध्ये स्वतःचं नाव येऊ नये म्हणून संतोष सारख्या गरीब माणसाला धमकी दिली आणि त्याचबरोबर मोठा पुरावा हाती लागलेल्या सायलीला सुद्धा किडनॅप करण्याचा प्रयत्न करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. तर तिथे आता महिपती आणि साक्षीची पळताभुई थोडी झालेली असते. अर्जुनने आता एकही मार्ग त्यांना पळून जाण्यासाठी किंवा खोटं बोलून त्या केसमधून निसटण्यासाठी शिल्लक ठेवलेलाच नसतो. तर तिथे आता प्रियाला ती घटना आठवायला लागते की अर्जुन आणि सायली हे खरं तर पोलीस स्टेशनला न जाता तो पेनड्राईव्ह मिळवण्यासाठी बाहेर पडले होते. तर अर्जुन आता कोर्टात जे काही पुराव्यांचे बॉम्ब फोडत असतो त्यामुळे सुभेदारांना तर धक्का बसलेलाच असतो, परंतु चैतन्य आता साक्षीकडे खूप रागाने पाहायला लागलेला असतो आणि चैतन्याला अचूकपणे ती एक घटना आठवायला लागते की ज्यामध्ये साक्षीने पेनड्राईव्हचा विषय काढलेला असतो. आणि त्यानंतर चैतन्याला ती घटनाही आठवते की ज्यावेळी अडगळीच्या खोलीतून चैतन्याला कसला तरी आवाज आला होता आणि तिथे अण्णांनी खोटं सांगितलं होतं की पाईपचं काम चालू आहे, परंतु तिथे किडनॅप करून सायलीला ठेवलं होतं. हे जेव्हा चैतन्याच्या लक्षात येतं तेव्हा त्याला मोठा धक्काच बसतो. तर त्यानंतर अर्जुन आता कोर्टाला सर्व काही महिपतीचा जे काही बॅकग्राऊंड असतं ते सांगायला सुरुवात करतो. अर्जुन सांगतो की सर्वात आधी महिपती शिकरे हा चांगल्या माणसांना हेरतो आणि त्यानंतर त्यांच्यासोबत चांगुलपणाचे संबंध तयार करतो, विश्वासाचे संबंध तयार करतो आणि त्यानंतर एखादं असे प्लॅनिंग रचतो की ज्यामध्ये त्या चांगल्या माणसांना अडकवून स्वतः मात्र त्या प्रकरणापासून लांब राहतो आणि त्या प्रकरणातून बाहेर काढण्याचं नाटक करून त्या समोरच्या माणसाचं संपूर्ण आयुष्य बर्बाद करून ठेवतो. तर आता अर्जुनने दोन पुराव्यांच्या धमाक्याने प्रताप निर्दोष असल्याचं कोर्टात सिद्ध केलेलं असतं. तर त्यावेळी आता जज साहेब महिपती शिकरेला कारावासाची शिक्षा सुनावतात. म्हणजेच अर्जुनने महिपतीच्या गुन्ह्यांचा कारनाम्यांचा जेव्हा पाढा वाचलेला असतो त्याच वेळेस कोर्टाने महिपतीला जेलमध्ये पाठवलेलं असतं. परंतु यामध्ये एक प्रश्न असा राहतो की नक्की रविराजांनी अर्जुन सायलीची साथ कशी काय दिली असेल, असा कोणता पुरावा अर्जुनने रविराजांसमोर दाखवला असेल की ज्यामुळे रविराज स्वतः आता अर्जुनच्या बाजूने उभे राहत त्यांच्या मदतीला धावून गेलेले असतात. तर त्यानंतर आता कोर्टात पुराव्यांच्या धमाक्याने महिपतीला जेव्हा शिक्षा सुनावलेली असते त्याच वेळेस चैतन्याचे डोळे तर उघडलेले असतात, परंतु चैतन्य आता अर्जुनच्या साथ देत तो त्याला खऱ्या मैत्रीची जाणीव होऊन साक्षीला सोडून चैतन्य अर्जुनकडे परत येणार का हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.